एकोणावीसशे बासष्टचा. अण्णा आणि आदरणीय गयाबाई यांच्या दाम्पत्याच्या पोटी एक सप्टेंबर एकोणावीसशे बासष्टला एका बाळाचा जन्म झाला आणि चोहीकडे आनंद पसरला. म्हणूनच की काय त्यांचं नाव आनंद असं ठेवण्यात आलं. आपल्या सर्वांसाठी तो आनंद होता, परंतु आबा तो दिवे दिवस होता गोकुळाष्टमीचा. तो दिवस होता गोकुळाष्टमीचा. आपल्यासाठी सर्वांसाठी तो आनंद होता, परंतु आमच्या मनीषा ताईसाहेबांसाठी तो भगवान श्रीकृष्णाचा जन्म होता, कारण तो गोकुळाष्टमीच्या दिवशी झालेला तो जन्म होता. खरं तर तुमच्याकडे पाहिल्यानंतर मला शैक्षणिक आलेख हा आठवतो आहे. हा जो शैक्षणिक आलेख आहे, कारण शिक्षणामध्ये ती पॉवर आहे. Education has the potential to change our life. आणि म्हणूनच सन्माननीय स्वर्गीय विठ्ठलराव अण्णांचा एक पाय शेतात आणि दुसरं पाऊल शिक्षणाच्या दिशेने होतं, आणि म्हणूनच हा विकास या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. आपण पहिली ते तिसरी चिमणापूरच्या जिल्हा परिषद विद्यालयामध्ये शिकलात. म्हणजे चिमणापूरचं पाणी काय काय असतं ते भल्या भल्यांना नंतर समजलं. त्यानंतर चौथीला बेगमपुरा येथे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये तुम्ही शिकला. नंतर पाचवी ते सातवी आदरणीय यादवराव पाटील तायडे यांच्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये तुम्ही शिकला. त्यानंतर आठवी ते दहावी मराठा हायस्कूल चौराह औरंगाबाद येथे आपण आपलं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर आपण गेलात ते मराठवाड्याचा शैक्षणिक देवगिरी असलेल्या देवगिरी महाविद्यालयात. खरं तर ज्या वेळेला ज्युनियर कॉलेजचं तोंड पाहणं अवघड होतं त्यावेळेला तुम्ही विज्ञान शाखेची निवड केली, ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. नंतर तुम्ही गेलात की संपूर्ण भारताला वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळे अधिकारी देणाऱ्या मराठवाडा कृषी विद्यापीठात, आणि मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये एकोणावीसशे त्र्याऐंशी साली चिमणापूरचा हा सुपुत्र शेतकऱ्याचा पोरगा बी एस सी ॲग्री झाला. तेथेही तुम्ही समाधान मानलं नाहीत, पुढे तुम्ही गेलात त्याच विद्यापीठामध्ये आणि एम एस सी ॲग्री झालात. ते साल होतं एकोणावीसशे पंच्याऐंशीचं. एकोणावीसशे पंच्याऐंशीमध्ये तुम्ही एम एस सी ॲग्री झालात, तेथेही समाधान मानलं नाहीत. तुम्ही त्यानंतर पुढे पुढे शिक्षण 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 चालू ठेवलं आणि एकोणावीसशे एकोणनव्वद साली सामान्य शेतकऱ्याचा पोरगा कृषी क्षेत्रातील सर्वोच्च पदवी असणारी पी एच डी ही तुम्ही संपादित केलीत. डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी विद्या वाचस्पती तुम्ही झालात.
The roots of education are bitter. Aristotle, प्रसिद्ध तत्ववेत्ता अरिस्टॉटल असं म्हणतोय, the roots of education are bitter but fruits are sweet. शिक्षणाची मुळे कडू आहेत परंतु त्याची फळं सुमधुर आहेत, ती आपल्या रूपानं आम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. आणि म्हणून शिक्षणामध्ये पॉवर आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी असं म्हणेल, अशिक्षित को शिक्षा दो, अज्ञानी को ज्ञान. अशिक्षित को शिक्षा दो, अज्ञानी को ज्ञान, केवळ शिक्षा से ही बन सकता है भारत देश महान, भारत देश महान. तो एक संदेश आपल्या चिमुकल्यांना जावा हा या पाठीमागचा एक उद्देश आहे. त्यानंतर आपण लेक्चरर म्हणून रुजू झालात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली त्या पीपल एज्युकेशन सोसायटीची एक शाखा असलेली मिलिंद विज्ञान महाविद्यालयामध्ये लेक्चरर म्हणून रुजू झालात. तेथे तुम्ही थांबला नाही, पुढे गेलात आणखी आणि धुळ्याच्या कृषी महाविद्यालयामध्ये तुम्ही सहाय्यक प्राध्यापक झालात.
मी परीक्षा केला होतो.
तेथेही तुम्ही थांबला नाहीत. महात्मा फुले कृषी विद्यापीठ, ज्या महात्मा फुले यांचं नाव घेतलं जातं, शिक्षणाची गंगा ज्यांनी बहुजनांच्या गावोगावी दारोदारी घरोघरी नेऊन पोहोचविलीत, त्या महामानवांच्या नावानं डोलानं जे महात्मा फुले कृषी विद्यापीठ उभं आहे त्या महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये आपण सहयोगी प्राध्यापक म्हणून रुजू झालात.
दिलं होती. सायन्सला होतो
त्याच्यावरती तुम्ही समाधान मानलं नाहीत. तुम्ही शिक्षण क्षेत्रातील सर्वोच्च पोस्ट म्हणजे प्रोफेसर, प्राध्यापक, महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये तुम्ही प्रोफेसर म्हणून रुजू झालात.
नंबर आला होता. परिचय वगैरे नव्हता, शिंगणापूरचे.
प्रोफेसर प्रोफेसर म्हणून तुमची बढती झाली, तेथेही समाधान मानलं नाही. आणखी चालू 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 पुढे तुम्ही कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्राचे विभाग प्रमुख झालात. त्याच्यावरतीही तुम्ही सहभाग समाधान मानलं नाहीत. बांधावरच्या ऊसाची शेती कस करणाऱ्या कसणाऱ्या शेतकऱ्याचा पोरगा महाराष्ट्र राज्याचा ऊस या पिकाचा शास्त्रज्ञ म्हणून तेथे विराजमान झाले. ये अपने आप में एक बहुत बडी उपलब्धी है, फार मोठी उपलब्धी ही या ठिकाणी आहे. आणि सध्या जर बघितलं तर सध्या कृषी विद्या विभागाचे विभाग प्रमुख आणि बियाणे पिकाचे प्रमुख शास्त्रज्ञ म्हणून महात्मा फुले कृषी विद्यापीठात आपण विराजमान आहात. तुमचा आम्हाला या ठिकाणी सार्थ सार्थ अभिमान आहे. आणि आपल्या अखत्यारीत दहा जिल्ह्यांचा कार्य दहा जिल्ह्यांचं कार्यक्षेत्र येतं. सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव. विसरलं नाही ना एखादं? कारण दहा जिल्हे म्हणजे काय मोठा कार्यक्रम आहे. आणि कुठे कुठे भेटी दिल्यात?
Spain, France, Israel, Germany, Holland, Netherland, म्हणजे Spain, France, Israel, Germany, Netherland, Holland. म्हणजे सोळुंके सर आपण लग्नाच्या पत्रिका जसं नागापूर, करंजखेडा, चिंचोली आणि नाचनवेल पिशोर वासडीला घेऊन फिरतो, तसे ते कार्यासाठी, शैक्षणिक कार्यासाठी विविध देश फिरतात. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट मला या ठिकाणी वाटते आहे. सर, आपणाला अनेक पुरस्कार मिळाले, आम्हाला अत्यंत अभिमान आहे. तुम्हाला तुमच्या शैक्षणिक संशोधनाबद्दल एक उत्तुंग असा पुरस्कार मिळाला. ते जे शैक्षणिक संशोधन आहे म्हणजे दिल्लीची एक शैक्षणिक संशोधन संस्था आहे, त्या संस्थेच्या वतीनं तुम्हाला तुमच्या कार्याबद्दल पुरस्कार मिळाला. तो कुणाच्या हस्ते? तो मदर तेरेसाच्या हस्ते. मदर तेरेसाच्या हस्ते. तो कुणाच्या हस्ते? भारतरत्न मदर तेरेसांच्या हस्ते. म्हणजे भारतरत्नाच्या हस्ते चिमणापूरच्या रत्नाचा सत्कार. काय योगायोग या ठिकाणी आहे. त्यानंतर आपण ऊसामध्ये जी बटाट्याची लागवड करतोय त्याच्यामध्ये सुद्धा तुमचं संशोधन अत्यंत देखणं आहे आणि तत्कालीन राज्यपालांच्या हस्ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी आदर्श आदर्श शिक्षक, आदर्श प्राध्यापक, आदर्श संशोधक म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. एवढंच नव्हे तर याच्याही पुढे जाऊन सध्या डॉक्टर पंजाबराव देशमुख जे भारताचे पहिले कृषी मंत्री आहेत त्यांच्या जयंतीनिमित्त तुम्हाला कृषीरत्न म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. अनेक पुरस्कार आहेत, वाचता वाचता नाकी नऊ आलेत, पाहता पाहता नाकी नऊ आलेत, पण आदरणीय डॉक्टर आनंदरावजी अनेक सत्कार तुमचे झालेत, अनेक पुरस्कार तुम्हाला मिळालेत, पण त्या सर्व सत्कारापेक्षा, सर्व पुरस्कारांपेक्षा चिमणापूर नगरीमध्ये तुमच्या ग्रामस्थांनी तुमचा केलेला सत्कार हा सर्वश्रेष्ठ आहे असं मला वाटतं. कारण आईसाहेब येथे बसलेले आहेत, त्यांचे आईसाहेब येथे बसलेले आहेत आणि आईसाहेबांच्या समोर आईसाहेबांच्या समोर हा सत्कार होतो आहे, हे अत्यंत विशेष आहे. कारण मातीसाठीच जगावं, मातीसाठीच मरावं, मातीसाठीच जगावं, मातीसाठीच मरावं, देवा माती किती थोर, तिला कसं विसरावं, कसं विसरावं. म्हणून हा सत्कार अत्यंत सर्वश्रेष्ठ आहे. मी विनंती करतोय चिमणापूर नगरीचे सन्माननीय नागरिक की आपल्याच भूमिपुत्राचा, आपल्याच गावातील रत्नाचा सत्कार, हृदय सत्कार आपण या ठिकाणी करावा. सन्माननीय ज्यांचा नामोल्लेख करतोय त्यांनी विचार मंचावरती या ठिकाणी यावं. सन्माननीय अवचितराव पाटील सोळुंके, सन्माननीय तेजराव पाटील सोळुंके, सन्माननीय लक्ष्मण गजाबा सोळुंके, सन्माननीय विनायकराव ढोणे, सन्माननीय रावसाहेब ढोणे, सन्माननीय प्रल्हाद नाना.